सोलापूरकरांसाठी खुशखबर,सोलापूर-गोवा विमानसेवा आजपासून सुरू. प्रदीर्घ काळानंतर अखेर सोलापूरकरांना विमानाने गोवा गाठता येणार आहे. होटगी रोडवरील सोलापूर विमानतळावरून आज सोलापूर गोवा विमानसेवा सुरू झाली. केंद्रीय उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत हिरवा कंदील दाखवण्यात आला आहे. सोमवार ते शुक्रवार गोवा येथून सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी सोलापूरसाठी विमान उड्डाण घेईल. त्यानंतर 8 वाजून 30 मिनिटांनी सोलापूर विमानतळावर विमान लँड होईल. सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी सोलापूरहून विमान गोव्यासाठी उड्डाण घेईल, तर 10 वाजून 15 मिनिटांनी गोवा विमानतळावर विमान उतरणार आहे. सोमवार ते शुक्रवारसाठी असे वेळापत्रक असणार आहे. तर शनिवार व रविवार गोवा येथून सायंकाळी 4 वाजून 5 मिनिटांनी सोलापूरसाठी विमान उड्डाण घेईल, तर 5 वाजून 10 मिनिटांनी सोलापुरात विमान उतरणार आहे. त्यानंतर सायंकाळी 5 वाजून 35 मिनिटांनी सोलापुरातून गोव्यासाठी विमान उड्डाण घेईल, तर 6 वाजून 50 मिनिटांत गोव्यात विमान लँड होईल. सोलापूर ते गोवा या 409 किलोमीटर अंतरासाठी विमान तिकिटाचा दर 3500 ते 5000 रुपये दरम्यान असेल, अशी माहिती मिळत आहे.